आम्ही चालला आहे पार्टी करायला गणेश गोळ्यात. आम्ही
भेलची भेलची.
हा शूट एकदम खतरनाक करतोय मी.
कारमधून जातो आम्ही आता.
कारमधून नानूच्या.
नानूच्या शूट करून आलो आहे.
होय होय.
युट्यूबचाच.
आणि आम्ही घरनं तिखट, मीठ आणि टोमॅटो घेतलेले आणि एक सुरी.
आणि आज अजयचा ॲडसन्स पण आलेला आहे.
होय होय.
गुगल ॲडसन्स दाखवाय पाहिजे होता रे.
गुगल ॲड्स. आता ते घरी आहे, तर नंतर नेक्स्ट टाइमला दाखवूया आम्ही.
घरी आहे. आता डायरेक्ट तुम्ही फुल धमाल येणार आहे सगळा बघा.
होय.
पार्टी फुल गणेश गुहा जाणार आहेत. फुल अजून दोघं जण आहेत, येत आहेत.
फुल जलसा. ते सोंडे पुढे.
तिकडेच जातो आम्ही आता.
आता आम्ही 1000 रुपयाचा पेट्रोल भरायला चाललोय गाडी नानूच्या, कारण पेट्रोल नाही आहे. तो शिर्डीला गेला होता फिराय, तर पेट्रोल त्याचा संपलेला आहे.
नानू दाखव पुढे शुभम नानू गाड्या चालवत आहेत.
हा, इथं नानू बसला आहे, त्याची स्वतःची वैयक्तिक गाडी आहे आणि हा ड्रायव्हर आहे, नाव मला माहित नाही.
गाडी आहे नानू सोडते ड्रायव्हर.
भाड्याने पण मिळेल गाडी.
तर आम्ही चाललो आहे.
हे दाखव काय काय घेतलेलं आहे ते.
हा खाऊ घेतलेला आहे. काही दाखवा नानू, एक एक काढून दाखव.
थांब आता नको, ते बाहेर गेला तिकडे गेला एवढा नाही ना.
हा तिकडे गेल्यावर आम्ही दाखवतो.
ते माझं नाव नाही माहिती. ठीक आहे ठीक आहे.
40 मिनिटाचा करूया.
काय पिक्चर बनवतायस की 40 मिनिटाचा बंद करूया लॉग.
हा आई झवाड्या बंड्याच्या गाडीवर आहे रांडेच्या.
नाही, त्याला व्लॉग बनवायचा आहे ना.
अरे तुला खाली का मला बोललास नाही?
तू बघ,
तू चालव चालव चालवतो.
आई झवाड्या एकदा माझ्या
अरे तुम्ही गाडी चालवा आधी पेट्रोल टाका, मग गाणी मला तुमची काय
तुला हो जाताना ब्लॉक कर तू, येताना मी
अरे
काय अभि
चालवतो.
मी रांडेच्या कधी गाडी चालवली नाही.
काय अभि
एकदा परवा ते सगळे झाले तुला भेटते मला किती, मला गाडी लय हाऊस, पण तू मान आहे द्या, मला चालवायचीच नाही आहे, मला चालवायचीच नाही.
चल ना, आपण पेट्रोल टाकलं की तुझं चालवायला बस. पुढचा व्लॉग मी बनवतो.
नानू बनवून लॉक चालवतो.
आई झवाऱ्या येतो मला पाहिजे, मला पण चालवायची गाडी.
अरे ते तू राहण्याच्या ब्लॉक केल्यानंतर आहे ना, ब्लॉक कर ना तू आधी.
काच काच आणि अजय आणि तोडते माझ्या काचेची वाट लागेल इथे गाडी.
नाही नाही हो, ते थोडा वेळ क्रॅश येतील गाडीला.
हा परत
गाडीला फोन आणि बाईकच्या तोंडावर आपटतो.
तोंडा होय होय बेकार ते, बेकार मेलास बेकार ते.
पुढच्या गाडी घालताना प्रॉब्लेम नाही आला पाहिजे मला.
गणेश गोव्यातून शॉर्टकट मारता आम्ही आमच्या वाडीतून.
बाईच्या पेट्रोल पंपात 1000चं पेट्रोल
1000चं पेट्रोल. जास्त कुठे काय झाले तर समोर माशान
शमशान घाट.
शमशम तेवढी वेळ आलेली नाही, त्यामुळे तिला चुकून आम्ही चाललेला आहे. आणि हा गावातला रान माणूस.
होय, तर चाललोय आम्ही आता गणेश गुह्यात. हे आमचं नवलादेवी मंदिर. आज आमची मोठी पार्टी आहे. काय अजय? अजय
आम्ही गाडीमध्ये 1000 रुपयाचा पेट्रोल टाकतोय.
सगळे काय बाहेर उतरत नाही आहेत, त्यामुळे आधी इथे भाजीवाले आहे, भाजीच्या इथे लिंबू, कांदे, बटाटे सगळे घेणार आहेत.
काय लागणार
हा आता तो पाणी पितो तो शुभम देवळेकर. आता कसं मला जरा बरं वाटतंय बोलाय. हा नानू मयेकरने हा अभिषेक गुरु रील स्टार 200 काहीतरी आहे त्याचे फॉलोअर, 2 लाख काहीतरी असं काहीतरी आहे, पण भारी दिसतो एकदम गोंडस पोर आहे आणि
चलो
माझी आयडी सांग,
सुंदर एकदम भारी नजारा आहे, खतरनाक नजारा. आम्ही आता गाडीतून बाहेर पडलो आहे.
माझी आयडी सांग.
हा ID माझी कोकणचा कॉमेडी पोर शुभम देवळेकर रील स्टार आहेत, नानू मयेकर आणि अभिषेक गुरव.
कॉमेडी मुलगा, कॉमेडी मुलगा.
हा कॉमेडी बोर, सगळी कॉमेडी बोर आहेत. आता
हॅलो गाईज, आम्ही चाललेलो आहे पार्टी करायला.
गाडीची चावी दिल्यावर आमच्यात भानगडी झाल्या होत्या, त्यामुळे आम्ही भांडत होतो गाडीसाठी, वाद विवाद.
थोडा वादविवाद झाला होता.
आता गाडीची चावी हातात दिल्यावर एकदम
फक्त झोंबा झोंबी लागायची राहिली होती, कोंबड्यांसारखी भांडणं लागायची फक्त बाकी होती.
होय होय होय. गाडीचा विषय म्हणजे हार्ड विषय आहे.
कुठे आहे? ते चालू आहे ना?
कटिंग करूया, कटिंग करूया.
अहो कसा आहे, ह्याला ब्लॉक करायचा होता तो आता.
जन्म झाला माझा कोकणात आणि हे निसर्ग सौंदर्य वातावरण. आम्ही आलेलो आहे गणेश गोव्याच्या बीचवर आणि पार्टी करायला. कसली पार्टी तर व्हेज पार्टी. 4 जण पुढे चालत आहेत.
समुद्र बी सांग मेल्या गणेश
गणेश गुळे सांगितलाय.
हा बघा गणेश दाखव तरी.
अरे दाखवूया दाखवूया. आता आम्ही चाललो आहोत सुरूच्या वनातून एकदम टकाटक मध्ये.
सुरूचा वन कसं एकदम दाटा आहे, दाट आहे, दाट.
रुपेरी वाळूत मानाच्या पन्ना
वनात ये ना, एकदम खतरनाक वातावरण आहे.
कॉपीराईट लागण्याची शक्यता म्हणून गाणं म्हणत नाही.
गाणं म्हणत नाही, कॉपीराईट लागल.
अजयचा गाण्याला मला आवडला होता, काय माहिती आहे?
आमची पार्टी मोठी आहे पण पाऊस आला तर भेळीत पाणी जाईल.
अरे अजयचा गाणं काय तो माहिती आहे? अरे ते काय तरी
माझं गाणं स्वतः एडिट केलेलं गाणं.
अरे अरे रे
कोकणातला कॉमेडी काय तरी होता या कोकणाचा पोर पागल
होय पागल झालं या.
असं माहिती दाखवतो दाखवत
कुछ भी गात आहे रे हो, कुछ भी.
कॉपीराईट पडेल म्हणून मी स्वतःचं गाणं वैयक्तिक आहे बघ, स्वतः
हा संडासातला सिंगर आहे,
हे पण ते मस्त वाटत होता.
सिंगर आहे.
तसंच कर अजय पुढं
हा संडासात बसून गातोय.
नक्की नक्की.
कधी करशील माहिती अजय, गड्याची करशील ना सिरीज, तेव्हा गड्यावरनं गाणं असा तो कर.
हा तेव्हा आम्ही गडे कोकणातले काय खतरनाक.
हा असा काहीतरी कर.
चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो.
अभि अभि एकट्याच मग कसा सेफ्टी मध्ये आलाय, कोट बीट घालून.
आम्ही टोमॅटो बिमॅटो सगळं आणले आहे. होय
शेण बघा, नाही तर शेणात पाव आहे.
ती नाटकं आहेत ती. मी गप आलो होतो.
हे बास बास हे बास अभि बास.
आणि यांच्या पुढं कसला सीन आहे माहिती दाखवतो.
चला सीन बघा.
पुढे सीन कसला आहे बघा.
पुढं मला टायटनिक पुढे लिहिले, दाखवतो चला.
टायटन पुढं हा काय मेला या झाडभर मस्त आहे.
अभि गाली गलज नको.
असं आता येऊ
होय
अरे क्रिएटरचा चालू आहे ना रे, क्रिएटर ना, क्रिएटर
चालू आहे.
होय होय.
अजय बळगे युट्यूबर, त्यांचा ऍडसन्स आलेला आहे
अजय बागे युट्यूबर
बलग्यांचा लाडका अजय.
आता. अजय
ऍडसन आलेला आहे माझा.
आलेला आहे, त्यांचा आता जोडायचा आहे सगळा बँकिंग.
आणि पहिला श्रावण सोमवार लागलेला आहे.
हो श्रावण चांगला आहे तुझा.
अरे वा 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 वा,
श्रावणी सोमवार लागला तर की आम्ही पार्टी सोडणार नाही.
आता पेट्रोल
होय
नाही पण आमची व्हेज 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 पार्टी आहे म्हणून सांग.
अजयनेच भरला ना.
व्हेज पार्टी, व्हेज पार्टी.
अरे अजयनेच पेट्रोल भरला ना.
होय होय मीच पेट्रोल भरलं.
लोकांचा गप्प पोचायचा
अरे हजारचं पेट्रोल टाकलं आज माझ्या गाडीत त्यानं.
हो तर
हजार चक्क 1000 रुपये.
चक्क 1000 रुपयाचं 1 लिटर पेट्रोल.
टाकलेला आहे. असं पेट्रोल फक्त आमच्या तिकडे भेटतं.
1000 रुपयाला 1 लिटर.
आमच्याकडे भेटत 1 लिटर.
हे फक्त आमच्या तिकडे बोलतो बा भेटतं, बाकी कुठे मागे जाऊ नका.
त्यांना विचार आहे, कोणा हवं असेल तर कमेंट करा म्हणा.
हे कुठं अजून अभि? पार्टी ना आज फक्त पार्टी पार्टी.
आज फक्त पार्टी पार्टी.
आज काय नाही.
काय पार्टी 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 पार्टी.
पावसात ना आला आहे.
कोकणचा कॉमेडी पोर माझा इन्स्टा चॅनल आहे, तर नक्की सगळ्यांनी फॉलो वगैरे करा. पार्टीची तयारी जोरात चालू आहे आमच्या. अजय कापताय कांदो.
कांदा कापतोय फुल एकदम.
हे दोन मोठे स्टार आहेत बा, हे मिलियन व्ह्यूज वगैरे आहेत लाईक यांना.
बाप रे, धन्यवाद.
हे आम्ही पण छोटे युट्यूबर आहेत रील्स वाले.
नक्की नक्की.
हा बघा तुमचा अभिषेक गुरव लाडकी गुरव वायरमन
लाडका अभिषेक गुरव लाडकी
पोरी पटवण्यात माहीर.
माहीर.
पोरी नुसत्या मागून फिरतात त्याच्या.
हे घे टाकू काय?
हा आमचा शुभम सगळा वाटोळा लावताय पार्टीचा. हे कापाले लवकर,
मशीन एकदम गरगरवणार आहे. मशीन आणली आहे एकदम फुल स्पीडला.
एवढा बारीक केला तर कधी काय करणार, मोठे पीस ठेवलं तर चालतील.
का चालतात?
एकाचे दोन कर फक्त. हा साली काढून एकाचे दोन कर.
काय म्हणतोय?
अभि पार्टीचा एकट्याला खाऊ नको, आम्ही पण आहे.
आम्ही आता पार्टी चाललो आहोत आणि हे इथं नानू, शुभम आणि अजय बरोबर का रे?
हा हा,
हा कापतायत. नानू बघ, आमची श्रावणातली व्हेजची पार्टी आहे.
बोला ना.
मशीन आणलेली आहे नानून आणि त्याच्यात अजय कट करतायत, नानू कापताय इथं आणि इकडे आहे.
भरपूर भरपूर मेहनत आणलेली आहे करून. गाडी पण आणायला लय मेहनत केलेली आहे, घरी चांगलं नाही आणलंय.
आणि आमचा हा लोकेशन, हा बघा लोकेशन. जन्म झाला मला म्हणजे
हे अशी ठेवतो काय
सगळं सामान आम्ही विकत घेतलेलं आहे.
चक्क आम्ही 1000 रुपयाचं 1 लिटर पेट्रोल टाक.
ते करूया थांब.
अरे
अरे शुभम आहे
अरे ते मिक्स करतो मी बरोबर हातात.
आपला मिक्सर आणलेला आहे ना अभि.
ते ते कट कर नानू,
ए हात काढ, मधी मधी येतोय.
नानू कट कर.
काय काय कट करू
मिरची
मिरच्या मेला ठेवला, मिरच्या नको त्याच्यात. हे घे.
माझी ती ठेव.
अरे तो लिंबू टाकूया त्याच्यात.
लिंबू चोडके
खतरनाक लिंबू हे बिया खा नानू, बिया खाताना येतात रे.
लिंबातला लिंबाचे पैसे the less की नाही? पाणी देत नाही रे लिंबाचे.
एकदम खतरनाक आमची भेळ तयार आहे.
चौघाची पार्टी शूट झाल्या.
चौकांची पार्टी. ए शुभ, ए ए नानू, ए नानू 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 बिया खा ना.
चौघाची पार्टी कोकणाची. मी टोपातच घेतो.
मी आता खाता बाय.
हे तर घे त्याची घे.
खतरनाक भेळ एक नंबर.
मिक्सर ठेवतो रे माझा, पुढच्या पार्टीला भेटणार नाही.
हा भेळमध्ये सगळे प्रोटीन आहे, प्रोटीन सगळ्या टाकलेला आम्ही.
सगळ्या आम्ही टाक. नानू तुझा घे.
थांब थांब थांब, मी टोपात घेतो, तुम्हाला घ्या, माझ्या टोपातच द्या.
स्वादिष्ट.
माझा वाटा मला मोठा पाहिजे.
आज पण वाटा मोठा पाहिजे.
माझ्या मिक्सरची मेहनत आहे.
मिक्सरचा एक वाटा देऊन टाकतात.
माझ्या सगळी मिक्सरची मेहनत आहे.
एक नंबर खतरनाक.
तर आता आम्ही बेल खाता बाई बघा.
चालू होतो बघ.
शुभमने मनाला मीठ टाकलं.
मस्त आलंय.
एक नंबर.
हा, मस्त आलंय. मी जास्त आलाय. काय एक नंबर मस्त. आपण टाकल्यानंतर चव आलाय बघू ना.
हो.
चालेल.
एक नंबर झाला.
मस्त आलं का?
काय
तो आला नाही, गेला नाही.
रात पडल्यामुळे आम्हाला वेळ जातो काय. एक नंबर बसर गेलाय. अभिचे हे आहे लोक चालतात.
भेल भेल
ये पार्टी खतम.
पार्टी खतम. बिर्याणी बिर्याणी म्हणतोय. भेळ आमच्या पोटात.
पैसा पार्टी खतम. आता या लोकांना एका मी आता जातो घराशी.
एका धन्यवाद.
मग काय कोकण नाही.
काय संपला विषय, शब्द चुकला, संपला विषय. या आमच्या गवलनी.